केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी खास पीएम किसान सन्मान निधी योजना राबवली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळते. शेतीच्या कामासाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी खरेदी करण्यासाठी किंवा इतर गोष्टीसाठी ही मदत दिली जाते. या योजनेत शेतकऱ्यांना दरवर्षी ६००० रुपयांची मदत केली जाते. या योजनेत 3 हप्त्यामध्ये हे पैसे दिले जातात. पीएम किसान योजनेत आतापर्यंत 19 हप्ते वितरित करण्यात आले आहेत. दरम्यान, लवकरच 20वा हप्ता दिला जाणार आहे. या योजनेत शेतकरी अजूनही लाभ घेऊ शकतात. या योजनेचा लाभ कसा घ्यायचा, योजनेसाठी अर्ज कसा करावा याबाबत संपूर्ण प्रोसेस जाणून घेऊया. तर पीएम किसान योजनेसाठी पात्रता बघा काय आहे. तर लहान गरीब कुटुंबातील शेतकरी या योजनेसाठी अर्ज करू शकतात. या योजनेसाठी अर्ज करणाऱ्या शेतकऱ्याकडे शेतीयोग्य जमीन असावी. शेतकऱ्यांचे नाव राज्य किंवा केंद्र सरकारच्या जमिनीच्या नोंदीमध्ये नोंदवलेले असावे. अर्ज करणाऱ्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड, बँक खाते आणि मोबाईल नंबर लिंक असावा. तर पीएम किसान योजनेसाठी अर्ज कसा करावा? जर तुम्हाला पीएम किसान योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. तर ऑनलाईन प्रोसेस बघा कशी आहे. सर्वप्रथम तुम्हाला pmkisan.gov.in या वेबसाईटवर जावे लागेल. यानंतर तुम्हाला होम पेजवर दिलेल्या न्यू फार्मर रजिस्ट्रेशन यावर क्लिक करायचे आहे. यानंतर 12 अंकी आधार नंबर टाकायचा आहे. तुम्ही मोबाईल नंबर टाकून देखील ऑनलाईन अर्ज करू शकता. सर्वप्रथम तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. यानंतर राज्य निवडायचे आहे. तुमच्या फोनवर OTP येईल. यानंतर आधार कार्ड, पासबुक हे कागदपत्र अपलोड करा. यानंतर फॉर्म सबमिट करा. तुमची प्रक्रिया पूर्ण होईल. आता बघूया ऑफलाईन रजिस्ट्रेशन प्रोसेस. तुम्ही तुमच्या जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये जाऊन अर्ज करायचा आहे. अर्ज करताना काही महत्त्वाची कागदपत्रे तुमच्याजवळ असणे गरजेचे आहे. तुम्हाला कागदपत्रे व्हेरीफाय करायची आहेत. अधिकारी तुमच्या कागदपत्राची पडताळणी करेल. त्यानंतर अर्ज सबमिट करायचा आहे. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.